बनावट सोने तारण ठेवून फसवणुकीचा प्रयत्न करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीस अटक. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 13 मार्च 2025 रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल संदीप कुंभार, विशाल कोळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगली सिव्हिल रोड येथील मनी टू मी फायनान्स येथील गोल्ड फायनान्समध्ये तीन इसम बनावट सोन्याच्या बांगड्या खरे असल्याचे भासवून बँकेमध्ये बनावट सोने तारण ठेवून फसवणूक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन गणेश आप्पासाहेब पवार, वय वर्ष 32, राहणार माळवा गंजीखाना, रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. धनाजी रामचंद्र खुडे, वय वर्ष 33, राहणार रुकडीवाडी, चर्चजवळ, रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. अस्लम बापू देवर्षी, वय वर्ष 22, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी केली असल्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरण्यात आलेली 40 ग्रॅम वजनाच्या दोन बनावट सोन्याच्या बांगड्या व आरोपी यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेली चारचाकी गाडी जप्त करण्यात आली असून आरोपीस गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर, सांगली शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश आप्पासाहेब पवार व धनाजी रामचंद्र खुडे हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर कोल्हापूर जिल्हा येथे अशा प्रकारे व इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली संजय मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर, police head constable Rafiq Mulani, police head constable Sandeep Patil, Satish Limbale, police constable Sandeep Kumbhar, Vishal Koli, Gautam Kamble, Santosh Galve, Yogesh Satale, Sandeep Koli, Prashant Pujari, Yogesh Hakke, Digvijay Salunke यांनी केली आहे.